नाही बा डुगडुगी, हं तुला जे करणार तेच करणार नाही मग. हां मला म्हणे अक्का लवकरी लागसू असं न तसं. हां आणि आता तर का ती राहिनी ती. मी म्हणतो हां एक घाण सरी घ्या ना तोपर्यंत वाट डकी दकी राहिनू आणि आता ती राहिनी नाही बा तू. नाही हो माया अक्का, मी काय जाणे पूजे नाही करू बिन. मग तुमले सांग नाही काय आता येऊन नाही. हां की मग ती म्हण छकुली ना हात माय घुशी घेता असं. हां गिरीमिना करपा लागली ना माय तिने. मग असं रक्त निघ माय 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 म्हणा असा अर्धा जीव चालला घ्या बिन, काय सांगू तुमले. मग या गावशी ती खरंच ना ती करपावाले ताटली मिला पाड द्यायला होती बरं तरी बी मग कसं काय तिना हात मला गई काय माहिती बिन. का होता तुम्ही सांगा नाही का अक्काले? मग हो माय जय आम्ही पीठ घरी राहायचो तवय सांगतो ना अक्कान त्यासले. <laughs> अक्कान त्या मजाक करतच होती ना माय तुम्ही आली मग का अक्का. <laughs> माय हो काय करणी बिन अक्कान त्यास ना बी कवाय मजाक लेतीस कवाय सिरियस राहतीस काहीच सांगता येत नाही बिन. <laughs> नाही वा खरंच मजाक करा ना तुम्ही. हां नाही पण मग तू बी ती करपावाली गेली मिठी हो का बरोबर. हां नातान लेकरे राहतस त्याचा हात बरोबर चालास काना कोपरा मात चालास. हां तुम्ही बी काय खरं नाही तर का असो बिन मग. हां आणि यानं कुठे ध्यान देस बिन अतिशय तर चालायला लागेल शे मला नातरू बी तर शे बिन म्हणजे आगाव शे तो बी. हा कितल्या बी काना कोपरा मग ठेवा म्हणतो वस्तू बरोबर काढीच लयस. देव रावातला देव ते एक दिन राहू देत नाही बिचारा असले स्वप्न. हां गया का आपले ध्यान नाही राहिनी का चाल ना देवाला जोडे. हां आपण मागे पै आणि त्या पुढे पैसास माय हो कसाला विचारच बिन नको विचारू माय बेकार का आमचे करत टाकायला पडेस ना. हो माय काय सांगा ना खरंच शे तुमनं बी बरं का ना का. हां त्या त्या खाड्या पडेल राहता ना तो चांगला राहतो एकदम यातले पाय फुटणार ना मग नाही आवरातच बिन काय सांगू तुमले म्हणजे बेकार काम राहत खरंच पोरेस ना मग. हां म्हणा हिने बी पिंकीनं बी काय मग ते नाही का मग दागल म्हणे खोड्या करली ना त्यात तिने दागा ना माय काय करतेस असे राहत बिन ध्यान देव ना तर अशी होई जास. हां तिकडे काम करा मराय गे तू आणि पुढे खीराणी माय खीराणी मान काय विचारतेस बिन नाली म्हणे पडी घेते का मग तोय का का तो तर नेकट्याच नाल्या बांधेल होत्या दाखव. हा तो वय बाबू तो बरं उतरणं बरं बिन. मग मी काही नाही असं जरा तू बिन दळण ठेवाले तो दिसनी माले. हा यो म्हणतो शोभाने काय कमाल मी जावाच दिन सांग तुले मग देईन त्या रोज ते बाबा बाबा म्हणा सात का ते पाचच राहतात बिन. माय म्हणतो कोणा लेकरू शे आहे पड्या तंगड्या करीन नाले पडेल दको ते माय वाय पिंकी शे हो बिन म्हणतो लाय लाय गो तसंच काळ बापरे खरंच बिन नको विचारू त्या दिन मला म्हणलेच माहिती म्हणतं काय होईना काय नाही खरंच म्हणजे खराब वाटे म्हणतं मला तर बेकार म्हणतं बापरे काय खरं नाही बिन असं आलं खरंच ना. हा हा ना हो माय काय करतीस त्या रोज पुन्हा भाऊ म्हणतो बा अशा खीच आहेत म्हणतो माले हां बेकार बोल भेटणार होता म्हणतं माले. हां ते बोलणं तर काय वाटत नाही मला, जाऊ द्या. पण म्हणतं बरं उतर बरं जर नाली मा त्या टाइमले आत्याना नालीसारखे काच कुच बरे राहतात, तिना डोकामा काच बरं राहता आणि काय होतं माय हो म्हणत डायरेक्ट ना असं विचार करीसनच अंगले काटा येतच म्हणतं. काय सांगू तुमले मग असं.
हो माहिती ना कुर्ता मी ना आमच्या आत्यांच्या घरमा राहण्यात तरच मी काम करत म्हणतं. त्या जर कुठे बाहेर घ्यात ना मग मी सोडत बिन पोरले. हां तिनं अर्ध्या आणटी रास मग ती म्हणजे आगावशी आहे. हां
नाही हो अक्का, आई आत्याना घाण थोडासा कडकच जुना वाटत नाही बरं जुना नाही का पापडे असा वसेल नाही राहणार माय आणि बडा एन मायकच वही राहणार त्या.
मी सांगू म्हणे तुमले तवय, पण तुम्ही काय म्हणतात का अक्का नामनावर विश्वासच नाही. मग नक्कीतलं रटू की पीठ काय नाही मग पापडे बी टाकता नाही राहत नाही काही नाही. त्या को त्या काय करतेस काय नाही माया त्या बी पापडे कशा टाकतेस नाही काय टाकतेस. हां जाऊ द्या ते एवढा घाण पोला घाणले ना पोला घाणले बरोबर करायचे जाऊ दे. हा तरी चांगलाही राहतो माया नाहीपेक्षा चांगला जी राहत एवढं बी काय खराब नाही. हां नाही अक्का पोला घाण मी घेरू का म्हणतो मग. हां पोला घाण तू घेशी असं. हं. हा करी सुका शिकीस अशी त्या निमित्ताने नाही का.
हा मी शिकार दिसो माय, काय एवढं काय नाही एवढं ताई, एकदम सोपं शे. अक्कांची टेक्निक सांगेल शे ना गेरानी. हा नका विचारा, अशी मजा म्हणती म्हणता आमने गेरा टाइमले. हा नका विचारा बिन. <laughs> आणि त्यानापेक्षा जास्त मजा मागलावरीतली म्हणती का अक्का. याद शे का तुमले तो चौकणी पापड? <laughs>
हो माय नको याद देऊ गड्या ती करत. अं. काय माय अक्का काय शे बांगड नेमकं काय चौकणी पापड नेम त्यांनी. हा सांगा ना हो माय काय बांगड आहे मला काही म समजलं नाही काय नेम काय बांगड. अहो बिन मागला वरिसले संगीताला बिबला आलो तो पापड लाटाले.
हां मग काय होय ना, पीठ वगैरे सगळं व्यवस्थितच होतं, पीठ मग काही नाही होतं गोड. पण ती बहीण आहे ना दोन दोन पापडानंतर म्हणजे एखादा पापडच नाही व्यवस्थित होना होई नाही का हो शोभा. हां प्रत्येक पापडले ना तिनं आलं अशी म्हणजे डायरेक्ट अशी चौकन चौकनच लाटायची डायरेक्ट. हां तो मग ती यादच राही आमले.
हा असं शे का मग बरोबर शे. रीना ताईन तेच मी सांगतो बरं का किस्सा माले मला बी तो हसू म्हणता म्हणतो मायल्या बिन. हां आई बहीण याला नाव ठेवू त्याला नाव ठेवू आणि म्हणतो स्वतः कशी करत ते करत ना. <laughs> बाया सावकडंच राहत. हम्म. म्हणा व्यवस्थित राहता माय नाही तर पुलावरतले म्हणा टुम काढशा तुम्ही आको नाही तर. हां दाखल्या माया अक्का एक ते माले बी काय जमतत नाही एक ते. हां तरच मी हाऊस नसती एक ते काय. हां या का त्याला घ्या तो माय. हां या का गप्पा मारा मारा घ्या खरंच ना. हां अरे पापड्याच नाही डालकी पुरी परी गई म्हणतं तरी बी काही येवा नाही पत्ता नाही. हां या कोमल आणि रीना या जर एक सोबत राहिन्यात मग समजत लहान बिन. हां वाटत दगा नाही म्हणते का हो शोभा नग ना. हां अजून उन्या नाही त्या.
हां तेवढं मात्र खरं शे बरं का अक्का. तेच नाही काय जोड बुटच काय माहिती बिन. हां म्हणजे झगडा करायला बी टाईम नाही आणि गोड व्हायला बी टाईम नाही म्हणे. खरं शे ते. तर ती अजून उन्यानेच.
इथे नो माया इथे ना काय एवढं आपल्या तर काय थोडंसंच राहणार टाकी एक नाही करू पापडे. मग इथे तिथे का ती अक्का ती एक डालकी खालीची लया बरं ती आती मग उई जायते तेव्हा इथे द्या येऊ द्या जाऊ द्या. आता काय आता शेवटला एकच गाण राहायचे ना.
हा त्याच्या एकच गाण राहायचे म्हणा. हां
दक शेवटला गाणी लागणार पण या पोरी काय खावा नाव नेलं तीच बिन. हम्म नका बहिणी सोना त्या शेवटला गाणशे पीठ बीठ खायल्या बरं. हां नंतर तुम्ही म्हणशात मग मला आखो अक्कान घर पापडे लाटायला घेऊ आणि अक्काने पीठ खावणं विचारच नाही आमले. मग असं नको वाल पाहिलं बरं बिन.
हा नाही हो माय. हां मग असं म्हणतो का बरं आम्ही? नाही नाही अक्का. आणि मी काय म्हणतो तू, हां आता एवढं वय नका तो लिहिलूसच लागल्यास बरं. हां मला बी भूक लाग जायची आणि दखत पुल्ला गाडणं ना ते कसं आहे काय आहे नाही का.
हम्म अक्का पीठ एक नंबर होईल म्हणतो खरंच मस्त आहे. हा हम्म भारी खरंच मस्त लागी राहणं म्हणतं. हां तुम्हाला नाही चवच न्यारी शेव बिन पण काय बी म्हणा.
हां म्हणा काय शे बिन पीठ घेणार आहे तर तुम्हीच होत्यात ना. मग उलट मी म्हणाल पायाल म्हणतो डुगडुगी ना आतले ना चवशे असं. मग आता तूच होती ना बनवणारी.
हा नाही हो माय पीठ केल्यावर काय रास बिन मग माल मटेरियल वगैरे सगळं ते रास ना त्यांना अंदाज वर रास ते. हां नाही तर पीठ घेरायला काय तुम्ही होत्यात समोर म्हणून नाहीतर कथा गठोड्या राहत्यात नाही का चुन्या पडी राहत्यात का हो मायरी ना ताई.
हा ते बी शेव बिन खरंच ते. मग अक्का आम्ही ना माय मायना घर जेवढं शिकलो नाही तेवढं तुम्हाला पण शिकणं माहिती शे का. हां तुम्ही जे शिकाडा ना ते आमना मायाच नाही शिकाडा नाही म्हणता आमले खरं शे काय जे शे ते सांगाल काय वाटणं का बिन ताई बरोबर आहे का नाही. मग मग हो माय ते आता नाही हो बिन अक्का मी काय म्हणत राहीन हो आपला बिचारा प्रेक्षक घेतले म्हणतं अर्धा महिन्यात आपण लिंक तोड दिली. हां आता गाणाचा व्हिडिओ बी बनाना पडे आपले. मग त्या तुम्हाला बाताना लगन बिगन पटाशी आता ते बी दाखवणं पडी ना बिन. हां काय वाटत तुमले?
हा करूत ना करूत ना एक एक वी बटा कामी एक साथ नाही होतच होती ना त्या बी कामी होतीन. मग असं आता वही बी जोडी राणी म्हणतं. हां होईना हल्ला बिल्ला काही ते शेणा हल्ला गौऱ्या बिऱ्या बनाडायला सुरुवात करा नाही का नाही. हां यंदानी वहीले काहीच नाही म्हणतं. मग करूत ना माया का बटक करूत ना. मग आता तुम्हाला पापडे व्हायनात का. हां पहिले म्हणा काळ कशा वही तिच्यात बिन काळ का करणार बरं. हां आणि सगळा जण याच्यात मला तर काही समजत नाही ते गहूवाला ना काय शे काय नाही तुम्हीच सांगितलं अक्का कसं करानं काय करानं मला काय जमत नाही बरं. असं आहे का काळ का करणार शेत का तुला यंदा. करूत ना बिन मग काय ते मग. हां कर टाकूत आमना तर मागला भरीतच पडेल शेतीच बिन त्या काय यंदा काय करणार नाहीत मामले.
अरे ना शोभा, तुम्हाला बी पडेल होती ना मागला वरीस ना? हां
हा, आमना बी पडेल शेतच बी ना अक्का, मी बी काय करावं नाही यंदा. हा, माल करणं पडतील बी ना अक्का, म्हणाला काय नाही म्हणाला, आणि गोलब्याला जे आवडतस त्यामुळे मग ते काय तवे संपी घेतात. करणं पडतील बी यंदा.
हा, हे पहिले डुगडुगी आवरली होत, मग तुला करसोत. हां, आवरा बी नसून पटापट आवरा मग का ते पीठ थंड होई जाय बरं, मग नंतर पापडे वया म्हणे टाकू. हां, मग आवरा पटापट. हा हो माय, हा ना, हा तेच ना, पीठ थंड होई जाई. हां, कोमलले काय होय ना बिन, कोमलना तर एक शब्द बी नाही राहणार. हां, आपण बटा गप्पा मारून ती जागा शांतशी.
हा ना हो माय, का बिन कोमल काय बी घेऊ बिन तुले? हा का बी एवढी शांत शांत शे म्हणतं? हा नाही हो माय, कसा शांत शुंत मी <laughs> ऐकी रान तू माय तुमना गप्पा मग असं.
हा म्हणतं का काय वीक आहे बिन असं. हा नाही वा कोमल, तुन भाव ना कुर्ता पोरदा की राहतात म्हणे, काय होय ना मग जमणं का ते ना आलं काय म्हणतात का कुठला पाहुणा बिवणा?
हा इराय ना पिन पाहुणा, पण त्याला पोरगीने पटराणी आता शे नेमका पाहुणा म्हणतात आता काय ते सरकारी नोकरी शे बिन. हां, पाहुणाच ना काय आता बायोडाटा बायोडाटा इरा त्याला, पण त्याला पोरगी पटत नाही माया, अशी गंमत शे. हा तशी हा ते पोरसले पोरनी भेटणी आणि त्याला इथला बायोडाटा इरा आणि तो असं करा ना आज बघा ना. अक्कान तेच नाही फोन लाईन समजाडा त्याला, त्याला म्हणजे पाहू असं नका करू तसं, पण आता कसं शिबीन पोरेस ना पुढे नाही जाता येस ना असं.
हा ते विषय म्हणा. हा मग तो भाऊ ना कसं शे शिक्षण बी व्हायला शे, मग तो ते ना शिक्षणासारखेच पोर बी दाखी ना बिन. मग आजकाल ती फॅशन लुई जायला शे मग, आणि ते बी बरोबर शे हो बिन. आता ते ना जर इंजिनिअरिंग व्हायले वरती ते गव्हर्मेंट जॉब शे. हा माय हो, त्या झोप लागला नाही पण तुम्हाला बरे. मग तो बी तशीच पोर दखी ना मग का बिन बरोबर शे का नाही? हा तेच शे बरोबर शे, पण मग त्यांना बरोबर नाही शिक्षणवाल्या पुरी बी दाखडात ना माय. मग गण चांगला शिटे दाखडात, पण त्याला पटीच नाही राहिना. शेवट शेवट मी त्याला सांगितलं, मग म्हणतो तुला काही वय ते बी सांगितले, मी समजायला दिसू म्हणतो लागले आज, पण तो भाऊ ते बी म्हणत नाही तसं बी नाही, इकडे बी पोरी नाही म्हणते आज. मग असं इथलं बी नाही चांगला राहत बीन. कसं आहे आज सतरा लोक दाखाड राहणार नाही का, परंतु मग त्या सतरा लोक नंतर म्हणतील जाऊ द्या भाऊ आपलं काय दाखाडे घेतले पटत नाही बरं, असं असं नको व्हायला पाहिजे असं. आणि बडा ठिकाणी सगळं नाही भेटत बी, कुठे ना कुठे काही ना काही कमी राहतच मग असं असंच आहे ना.
हा बिन खरं शे ते बी काय ठिकाणी ना रूप राहत धन राहत नाही आणि धन राहत रूप राहत नाही, अशी गंमत शे. मग बडा ठिकाणी काय सारखं भेटत नाही, कुठे ना कुठे ना काही ना काही कमी जास्त राहतच, तेवढं तेवढं काय दखणार नाही पडस, मग सोडपान करणेच पडस. तेच नाव माय, पण आता काय सांगाव त्याले, त्याला समजत नाही. जाऊ द्या चला बिन वय नका मग लया बरं ताटल्या, मी ताटल्या दुई टाकस तोपर्यंत माझे पीठ ना काय काही नाही मोळा बरं.